काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरु माऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वाटारणार. हाताशी धरलंय आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरु माऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरु माऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. नाम घेतले की संकटे येणार नाहीत, पैशाचा ढीग पडेल असेही नाही, परंतु जे पैशाने मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ या भगवंताच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड समाधान मिळवण्यासाठीच तर आहे. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामाचा जप करा आणि समाधानाचा अनुभव घ्या. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. संकटांना कधीही कंटाळायचं नसतं, त्याला सामोरे जायचं असतं. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपलं चांगलं काम करायचं असतं. अपमानाने कधी खचायचं नसतं, जिद्दीने बळ वाढवायचं असतं. नाराज मुळीच व्हायचं नसतं, चैतन्य सदा फुलवायचं असतं. पाय ओढले म्हणून परतायचं नसतं, पाय ओढले म्हणून परतायचं नसतं, पुढे आणि पुढे जायचं असतं. लोकनिंदेला कधी घाबरायचं नसतं, आपलं सामर्थ्य दाखवायचं असतं. जीवनात खूप करण्याजोगे असते, आपलं फक्त तिकडे लक्ष नसतं. रागात कोणाला बोलायचं नसतं, प्रेमाने मन जिंकायचं असतं. रागात कोणाला बोलायचं नसतं, प्रेमाने मन जिंकायचं असतं. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकटे देते, ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठीच. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफही करेल, पण कर्म कधीच माफ करणार नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती कधीही विझवू शकत नाही. स्वामी म्हणतात, जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं. मग ते आनंद असो, प्रेम असो किंवा दुःख असो.
समजा आपल्या घरात विजेचे दिवे आहेत, ते बटन दाबल्यावर लागतात, पण जर का विजेच्या उगमाच्याच ठिकाणी बिघाड झाला तर घरातले बटन दाबून दिवे लागणार नाहीत. फार काय, पण घरातील दिव्याची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला तरी मूळ ठिकाणच्या बिघाडाची दुरुस्ती होईपर्यंत काही उपयोग होत नाही. त्याप्रमाणे आपल्या स्वतःमध्येच सुधारणा झाल्याशिवाय बाहेरून सुख मिळणार नाही. जर तुमचा विश्वास असेल की आपले स्वामी अस्तित्वात आहेत तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला नक्कीच विसरू नका. माझं पण चांगलंच होईल, कारण स्वामींना माहिती आहे की मी कधी कोणाचं वाईट केलं नाही. इतका आत्मविश्वास आपल्यामध्ये असला पाहिजेत. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे. निष्काम कर्म करावे. मोठा अधिकार, संपत्ती याचा चिरकाल भरवसा मानू नये. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुढत तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. जीवनात श्री स्वामी समर्थांची सेवा व निश्चित ध्येय असलेला स्वामी भक्त अतिशय खडतर रस्त्यावर प्रगती करेल. पण ध्येयशून्य माणूस रस्ता कितीही सोपा असला तरी कुठेही पोहोचणार नाही. आपले ध्येय आजच ठरवा. जो स्वामींच्या चरणी मनापासून शरण जाईल, स्वामी महाराज त्यांचा योगक्षेम निश्चित चालवतात व सदैव त्याच्या पाठीशी असतात.
मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामांचा जयघोष करायला विसरू नका. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.